नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक घडामोडींवर. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून पुण्याच्या इंदापुरात कॅन्डल मार्च, मार्चमध्ये झाले शेकडो नागरिक सहभागी. भैया जोशींच्या वक्तव्याविरोधात धुळ्यात आंदोलन, अनिल गोटे यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलनाचे आयोजन. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी नीरा बंद, धनंजय मुंडे यांना सह आरोपी घोषित करण्याची मागणी. तुळजाभवानी मंदिराचे शिखर तडे गेल्यानं खाली उतरवणे गरजेचे, छत्रपती संभाजीराजांचा सल्ला. केंद्रीय पुरातत्व खात्याला निमंत्रित करायला पाहिजे अशी छत्रपती संभाजीराजांची सूचना. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्याच्या इंदापूरमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी मुख्य बाजारपेठेतून कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये हातात होर्डिंग घेऊन तरुण तरुणींसह शेकडो नागरिक सहभागी झाले होते. यावेळी अमर रहे अमर रहे संतोष देशमुख अमर रहे तसेच आरोपींना फाशी झालीच पाहिजे अशा पद्धतीची घोषणाबाजी करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैया जोशी यांनी मराठी भाषेबद्दल केलेल्या वक्तव्याचे पडसाद राज्यभरात उमटत आहेत. भैया जोशी यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ धुळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरातील झाशी राणी पुतळा परिसरात आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. माजी आमदार अनिल गोटे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आले.
ज्येष्ठ नेते भैया जोशी यांनी काल मुंबईत येऊन मुंबईत मराठी भाषिक नाही सर्वच भाषा बोलल्या पाहिजे असं वक्तृत्व केलं, म्हणजे मराठी भाषेचा अनादर त्यांनी केलेला आहे. मुंबई ही मराठी माणसांची आहे, शिवसेना प्रमुखांमुळे तिथला मराठी माणूस टिकलेला आहे. मुंबई आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची ही घोषणा मुंबईतला मराठी माणूस आणि शिवसैनिक मोठ्या आदराने ही घोषणा देतो. तर या भैया जोशी ज्याला मराठी माणसाचा अनादर केला आहे त्याचा या भाग धुळे महानगरातले शिवसैनिकांनी त्याचा निषेध करीत आहोत.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावं या मागणीसाठी पुण्यातील पुरंदर तालुक्यातील नीरा येथे शनिवारी गाव बंद आंदोलन करण्यात येणार आहे. आवादा पवनचक्की खंडणी, शेतकऱ्यांची हार्वेस्ट फसवणूक, बीडमधील दोनशे सात लोकांच्या खून प्रकरणाची चौकशी, त्याचबरोबर परभणी येथील संतोष सूर्यवंशी हत्या प्रकरणाची चौकशी करून गुन्हेगारांना कडक शिक्षा व्हावी या मागणीसाठी एक दिवसीय बंद पाळण्याचा निर्णय नीरा आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं घेण्यात आलाय.
परंतु प्रशासनाने ज्या जबाबदारीने आपली जबाबदारी पाळायला पाहिजे होती आणि जी निर्घृण हत्या झाली, वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे असतील, ह्या दोघांच्या माध्यमातून तिथं जी गुंडागिरी वाढलेली आहे त्या गुंडागिरीला कुठेतरी आळा बसावा यासाठी सकल मराठा समाजाने आज ह्या ठिकाणी मिटिंग आयोजित केली होती. या मिटिंगच्या माध्यमातून उद्या नीरा बंद व संतोष देशमुख हत्या प्रकरण हे ह्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आज या ठिकाणी मिटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच वाल्मिक कराड असतील किंवा त्यांचे जे गुन्हेगार आहेत आणि त्याच्याबरोबर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन चालणार नाही, तर त्यांना त्या सहआरोपी करून त्यांची सखोल चौकशी व्हावी आणि त्यात त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी उद्याचं आपलं आंदोलन आहे. आणि यासाठी ह्या आंदोलनामध्ये जरी दहावीच्या परीक्षा असतील विद्यार्थ्यांच्या किंवा बारावीच्या परीक्षा असतील तर ह्यात कुठल्याही प्रकारचे त्या विद्यार्थ्यांना गालबोट लागणार नाही ह्या समाजाकडून ही ग्वाही मी येथे देतो.
तुळजाभवानी मंदिराच्या शिखराला आणि गाभाऱ्यात काही ठिकाणी तडे गेल्यानं शिखर खाली उतरवणं गरजेचं असल्याचं मत छत्रपती संभाजीराजांनी आज तुळजापुरात माध्यमांसमोर व्यक्त केलंय. या ठिकाणी काहीतरी नाविन्यपूर्ण करणं गरजेचं असून राजकीय पुढाऱ्यांनी आपलं मत व्यक्त करण्यापेक्षा सरकारनं केंद्रीय पुरातत्व खात्याला निमंत्रित करायला पाहिजे, अशी सूचना यावेळी छत्रपती संभाजीराजांनी दिली आहे.
की हो, हे शिखर खाली उतरणं उतरवणं गरजेचं आहे. या दगडात जो क्रॅक आलाय ते आपल्याला टॅकल करता येत नाहीत, म्हणून दगड आम्ही हलवू शकणार नाही, म्हणून तुम्हाला आणि काहीतरी एक नवी नाविन्यपूर्ण काहीतरी कल्पना इथं आणणं गरजेचं आहे. म्हणून राज्य पुरातत्व खाता खात्याच्या माध्यमातून एका जणांनी कोणीतरी निर्णय घेण्यापेक्षा किंवा राजकीय पुढाऱ्यांनी काहीतरी आपलं मत व्यक्त करण्यापेक्षा किंवा मी आणि माझं मत व्यक्त करण्यापेक्षा तुम्ही खऱ्या अर्थाने केंद्रीय पुरातत्व पुरातत्व खात्याला इथं निमंत्रित करायला पाहिजे, असंही माझी महाराष्ट्र सरकारला सूचना आहे. एक साधं उदाहरण मला सांगायचं, मी खाली उतरताना मला दिसलं की जुन्या तुमचे हे आहेत, तटबंदी आहेत, तुमच्या भिंती आहेत, त्या भिंतीला काय करायला लागते राज्य पुरातत्व खातं सँड ब्लास्टिंग करायला. सँड ब्लास्टिंग म्हणजे सँड ब्लास्टिंग वाळूच्या ह्याच्यातनं ते प्रेशरने ते साफ करायला लागलेत. म्हणजे त्याच्यावर आलेला लेअर आहे, जो ओरिजिनल लेअर आहे तो पूर्ण साफ होतो. पूर्वी त्याच्यात त्याच्यात भोकं पडलेले आहेत आता, जे पूर्वी नव्हते. आता हे तर म्हणजे तुम्ही ते जुन्या दगडाचं जे ओरिजिनल दगड आहे त्याला कंप्लीट मारून टाकायला लागलेलं आहे.
महाराष्ट्राच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सात पूर्णांक तीन टक्के दरानं वाढवण्याचा अंदाज आहे, जो भारताच्या अंदाजे सहा पूर्णांक पाच टक्के जीडीपी वाढीपेक्षाही जास्त आहे. सध्याच्या किमतीवर राज्याचे सकल राज्य देशांतर्गत उत्पन्न पंचेचाळीस पूर्णांक एकतीस लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे, तर वास्तविक जीडीपी सव्वीस पूर्णांक बारा लाख कोटी रुपये असण्याचा अंदाज आहे.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या काही दिवसांमध्ये मारहाणीच्या घटना आणि राजकीय वरदहस्त या घटनांमुळे राज्यातील वातावरण ढवळून निघालंय. अशातच चटके देऊन धनगर तरुणाचा अमानुष छळ केल्या प्रकरणातील आरोपी उभाटा तालुकाध्यक्ष नवनाथ दौडचा मारहाणीचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलाय. पैशाच्या वादातून नवनाथ दौड कुऱ्हाड घेऊन एका व्यक्तीच्या अंगावर धावत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. त्याच्या कार्यकर्त्यांच्या हातात देखील लाठ्या काठ्या असल्याचा व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसून येत आहे. तर आरोपी नवनाथ दौड हा तालुक्यात सावकारकी करत असल्याची माहिती समोर आली आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात असणाऱ्या नाडा गावात अघोरी विद्या करून पैशाचा पाऊस पाडण्यासाठी आलेल्या भोंदूबाबांचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. नाडा गावच्या स्मशानभूमीत हे भोंदूबाबा तंत्रमंत्र म्हणत अघोरी विद्या करत असताना काही गावकऱ्यांना आढळून आलं. त्यांनी ही बाब पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी दोन भोंदूबाबांना ताब्यात घेतलं असून एक आरोपी फरार असल्याची माहिती मिळते.
लाडेगावातले सर्व ग्रामस्थ रात्रीच्या वेळी दीड ते दोनच्या सुमारास सदर ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी त्यांना सदर सात ते आठ इसम एक अघोरी प्रथा करून तिथे जादूटोणा वगैरे करायचे निदर्शन आले. ग्रामस्थ येतात येतच असताना त्यांना बघितल्यावरती त्या सात ते आठ इसमांनी तिथून पळून गेले. ते पळत असताना त्या ठिकाणी दोन इसम त्यांच्या ताब्यात आले. सदरची माहिती लाडेगावातील ग्रामस्थांनी तात्काळ पोलीस स्टेशनला दिली. रात्रीच्या वेळेस पी एस I Beg team आम्ही स्वतः सदर घटनास्थळी जाऊन त्याची खात्री केली. खात्री केली असता आम्ही सदर ठिकाणी त्या स्मशानभूमीजवळ पाहणी केली असता त्या स्मशानभूमी तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पूजेचे साहित्य, जादूटोणा करण्यासाठी अघोरी विद्येचा वापरण्यात येणारे साहित्य, मानवी कवटी, कस्तुरी, शंख आणि पूजाविधी असं आम्हाला मिळून आले. सदर दोन इसमांना आम्ही चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडाउडीची उत्तर दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की पैशांचा पाऊस पडत असल्याचं आम्ही त्यांना सांगितलं. सर दोन इसमांना घेऊन ताब्यात घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आलो.
भंडाऱ्याच्या मोहाडी शहरातील चौंडेश्वरी मंदिर परिसरात रस्ता डांबरीकरणाचं काम सुरू असून हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. झालेल्या रस्त्याचे काम उखडल्यानं या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून या निकृष्ट कामाची आणि कंत्राटदाराची चौकशी करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. रायगडच्या रोहा तालुक्यातील धामणसई इंदरदेव धनगरवाडा येथे रात्री वनवा पेटून अठ्ठेचाळीस घरे जळून खाक झाली आहेत. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अठ्ठेचाळीस घरे जळून लाखोंचं नुकसान झाले. आगीचं कारण अस्पष्ट असून या घटनेची माहिती मिळताच रोहा एमआयडीसी अग्निशामक दलानं आग विझवण्याचे शर्थीने प्रयत्न केलेत. दरम्यान रोहा तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश महसूल यंत्रणांना दिले असून पीडित कुटुंबांना जीवनावश्यक साहित्य आणि निवाऱ्याची सोय करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जालना बाजारात शेवग्याच्या शेंगांची आवक वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र शेवग्याची आवक वाढल्यानं भाव पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या जालना बाजारात तीस ते चाळीस रुपये प्रति किलो दरानं शेवग्याची विक्री होत असून दरात हळूहळू घसरण होते. त्यामुळे शेवगा उत्पादक शेतकरी चिंतेत पडलेत.
की आवक अच्छी है, तीन हज़ार चार हज़ार बिक रहा है अभी. आवक ये साल अच्छी है, पिछले साल कम थी.
अ, गए महीने में इसके दाम बढ़ गए थे, आज के दाम क्या चल रहे हैं और अ, क्या अंदाजे आगे के समय में दाम कैसे होंगे?
आगे कम होने वाला है, पिछले कम था, पिछले पिछली बार ज़्यादा था, अभी तो तीन हज़ार चार हज़ार बिक रहा है अभी.
पर किलो
हाँ, आवक अच्छी है, ठीक है, मीडियम है.
पर किलो क्या दाम मिल है?
तीस से चालीस, तीस रुपये से चालीस रुपये.
समाधानकारक है क्या ऐसे?
अभी वो शेतकरी को है अभी समाधान है अभी, लेकिन अभी आगे जब कम होगा जब नहीं पड़ता ले.
क्या नाम आपका?
उमेर बागवान.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं अंबाजोगाई येथे आढावा बैठक संपन्न झाली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं मराठवाडा संपर्क नेते सुनील प्रभू यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक बीड जिल्हा संपर्क प्रमुख परशुराम जाधव, जिल्हा प्रमुख परमेश्वर सातपुते यांच्या नेतृत्वात पार पडली. यावेळी पक्ष संघटन मजबूत करणे, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन तसेच नवीन कार्यकारिणीचा सन्मान करणे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले.
आदरणीय शिवसेनेचे आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशानं संपर्क प्रमुख मागच्या तीन दिवसापासून बीड बीडच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन आढावा घेत आहेत. या आढाव्यामध्ये आज परळी तालुका असन, या ठिकाणी अंबाजोगाई असन, पुढं केज आहे, हे सर्व माझ्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना आव्हान केलं आहे की आदरणीय उद्धवजी साहेबांना स्पष्ट आणि स्पष्ट सांगितलं, ज्या पदाधिकाऱ्यांना काम करायचं आहे, सत्ता ही आम्हा शिवसैनिकासाठी महत्त्वाची नाही, सत्ता अगोदर नव्हतीही, पण आमच्यासाठी फार या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांना आम्हाला जाताना एकच गोष्ट आणि मंत्र दिला आहे, उद्धवजी साहेबांना आणि आदित्य साहेबांना सांभाळा. हेच वाक्य आमच्या पूर्णपणे कानामध्ये घुमतंय आणि आम्ही निष्ठावान शिवसैनिक सत्य लात मारतो. पण या ठिकाणी आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आदरणीय उद्धवजी साहेबाच्या नेतृत्वाखाली पुन्हा शिवसेना जोमानं उभा करणे. जे जाणारे आहेत ते आधी आमचे नव्हतेच, गद्दार आहेत असे या ठिकाणी आम्ही समजतो.
जळगावच्या चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बागायती क्षेत्र असल्यामुळे महावितरणाकडे विजेची मागणी जास्त आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज देऊ असं सांगितलं होतं, परंतु दिवसा लाईट तर सोडाच, पण शेतकऱ्यांच्या हक्काचा वीज पुरवठा देखील महावितरणाकडून व्यवस्थित केला जात नाही. रात्री बेरात्री शेतकऱ्यांना शेतात पाणी भरायला जावं लागतं. शिवाय ट्रान्सफॉर्मरवर जर काही किरकोळ काम निघालं तर त्याचं काम सुद्धा शेतकऱ्यांना खाजगी इलेक्ट्रिशियनकडूनच करावं लागतं. त्यामुळे शेतकरी बांधव नुकसानीत जात असल्याची परिस्थिती आहे.
आपण आता पाहू शकतो की चोपडा तालुक्यातील लासूर असे एक गाव आहे की त्या गावामध्ये बागायती क्षेत्र मोठं आहे, परंतु एम एस सी बीच्या म्हणजे महावितरणचा असा ग गलथान कारभार आहे. वास्तविक आता जर पाहायला गेलं तर हे ज्या बॉक्सचं जे किंवा ट्रान्सफॉर्मरचे जे काम आहे ते आपण पाहू शकतो की खाजगी वायरमनाकडनं आम्ही म्हणजे शेतकरी वर्ग ते करून घेत आहेत. वास्तविक हे काम नियमानुसार सरकारी वायरमन यांनी यायला पाहिजे व सरकारी वायरमन मनांनी शेतकऱ्यांना मदत करून किंवा ते त्यांनी प्रत्यक्ष येऊन या ठिकाणी त्यांनी जे ट्रान्सफॉर्मरचं काही किरकोळ काम असेल ते त्यांनी स्वतः करून घ्यायला पाहिजे. परंतु त्यांचे अडवणूकपणा किंवा त्यांच्या आडमुठी धो धोरणामुळे किंवा त्यांच्या काहीतरी कारण काहीतरी कारण सांगून वेळ मारून नेण्याचा प्रकार करतात. व आपण पाहू शकतो की आता हे जे लासूर गावाचा जो ट्रान्सफॉर्मर आहे, जो शेतकऱ्यांचा ट्रान्सफॉर्मर आहे, या ट्रान्सफॉर्मरचं काही किरकोळ काम होतं, त्या किरकोळ कामासाठी शेतकऱ्यांनी खाजगी वायरमॅनांना जरी सांगितलं सर, परंतु आता मार्च महिन्याच्या निमित्त दाखवून कुठेतरी आम्ही मार्च महिन्याच्या बिल वसुलीचं काम करत आहोत किंवा तिथं वायरमॅनांची संख्या कमी आहे असे कुठेतरी कारण शेतकऱ्यांना सांगून वेळ मारण्याचा वेळ मारण्याचा ते प्रयत्न करत आहेत.
जालन्यात राष्ट्रीय कर्णबधीर सप्ताहाचे आयोजन करण्यात आलं असून त्या अनुषंगानं आज जिल्हा सामान्य रुग्णालयात रांगोळी काढून कर्णबधिरांबाबत जनजागृती करण्यात आली. या ठिकाणी मोफत कर्णबधीर तपासणी आयोजित करण्यात आली असून तसेच रांगोळीमधून कर्णबधीर दोषाबाबत जनजागृतीही करण्यात आली आहे. ऐतिहासिक पन्हाळगडाला शिवकालीन पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी लागेल तेवढा निधी दिला जाईल. शिवकालीन पुनर्निर्मित किल्ला म्हणून महाराष्ट्रातील पन्हाळगड पहिला किल्ला ठरणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पन्हाळगडावरील कार्यक्रमात दिले. दरम्यान येत्या पंधरा दिवसात दख्खनचा राजा श्री ज्योतिबा तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी प्राधिकरण स्थापन करणार असल्याची घोषणा यावेळी मुख्यमंत्र्यांनी केली आहे. यावेळी पन्हाळगडाचा रणसंग्राम या लघुपटाचं अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.